कुंभ राशी जुने संकट संपले, नवीन संधी सुरू होणार, आता नशिबाचे दरवाजे खुलणार. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशींच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा काळ. जुने संकट संपले, आता नवीन संधी सुरू होत आहे. तुमचे नशीब आता खुलणार आहे. कुंभ राशींचे जातक खूप धाडसी स्वभावाचे असतात. ते त्यांच्या आयुष्यात अनेक संधी व अडथळे दोन्ही एकत्र येतात, पण हे संकट नेहमीच त्यांना काहीतरी नवीन शिकवून जाते. आता जे जुने संकट संपत आहे त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक स्थैर्यावर होईल. आयुष्यातील कठीण परिस्थितीत संपल्यास मनात चिंता, तणावाने अस्वस्थता येते. परंतु हे संकट संपल्यामुळे कुंभ राशींच्या व्यक्तींना मानसिक शांतता मिळेल. यामुळे ते नवीन संधी स्वीकारायला सज्ज होतील आणि आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर अधिक आत्मविश्वासाने नवीन निर्णय घेतील. जुने संकट संपल्यामुळे कुंभ राशींच्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण होईल. मनाची चिंता कमी होईल, शरीरात ताजगी आणि उत्साह वाढेल. या काळात जुने काही ताण, व्यावसायिक अडचणी किंवा कौटुंबिक प्रश्न सुटण्याची शक्यता देखील आहे. यामुळे आयुष्याची दिशा बदलण्याची संधी मिळेल. जे काम कुंभ राशीवाल्यांनो अर्धवट राहिले होते ते आता पूर्णत्वाकडे जाईल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल आणि मनात आनंद, समाधान व सकारात्मकता दिसून येईल. कुंभ राशींच्या जातकांनो, कुंभ राशींच्या नशिबात जे लिहिलं आहे ते आता त्यामध्ये मोठा बदल दिसून येईल. अनेकदा जीवनात येणारे संकट म्हणजे नशिबाच्या बदलाची सुरुवात असते. जुने अडथळे संपल्यामुळे तुम्हाला नवीन मार्ग दिसेल. व्यवसायात, नोकरी, कुटुंब किंवा संबंधामध्ये योग्य निर्णय घेण्याची संधी प्राप्त होईल. या काळात काही ठरवले ते यशस्वी होईल. त्यामुळे मनात आत्मविश्वास आणि समाधान निर्माण होईल. नवीन संधीच्या आगमनामुळे कुंभ राशींच्या व्यक्तीला आपले ध्येय साध्य करणे सोपे जाईल. त्यांनी मागच्या काळातील अनुभवातून शिकवलेले धडे त्यांना योग्य दिशेने दिले जातील. जीवनातील प्रत्येक टप्पा अधिक समृद्ध आणि आनंददायी होईल. जुन्या चुका किंवा अनुभवाने दिलेले धडे आता त्यांच्या यशाचा पाया बनतील. त्यामुळे आता घाबरण्याची गरज नाही. कुंभ राशींच्या जातकांनो, आर्थिक संधी देखील लागतील. ज्या आर्थिक अडचणी किंवा जे नुकसान तुम्ही अनुभवले होते ते आता संपणार आहे. त्यांना नवीन नोकरी संधी मिळतील. व्यावसायिक प्रकल्प किंवा गुंतवणूक यामध्ये फायदा होईल. आर्थिक क्षमता कमी होईल. त्यामुळे त्यांनी मागच्या काळात केलेले प्रयत्न आता फळ देतील.
या काळात कुंभ राशींच्या व्यक्तींना कुटुंबातील सुख, नात्यात समंजसपणा आणि प्रेम अनुभवायला मिळेल. जुने वाद किंवा गैरसमज संपतील. नात्यामध्ये समजूतदारपणा वाढेल. घरातील वातावरण आनंददायी, उत्साही होईल. कुंभ राशींचे जातक सामाजिकदृष्ट्या देखील अधिक प्रभावी होतील. जुने संघर्ष संपल्यामुळे लोकांशी संबंध सुधारतील. नवीन मित्र, नातेवाईक यांच्याशी समंजसपणा वाढेल. या काळात तुमच्या विचारांना योग्य तो मान्यता मिळेल. कुंभ राशींच्या व्यक्तीला आरोग्याच्या बाबतीत देखील खूप मोठा फायदा होईल. जुन्या आजारांमुळे किंवा तणावामुळे शरीर थकले असेल, परंतु आता मन आणि शरीर दोन्ही मजबूत होतील. नियमित आहार, व्यायाम आणि सकारात्मक विचारांमुळे ऊर्जा वाढेल. मानसिक शांतता आणि उत्साहामुळे जुने थकलेले शरीराचा तरुणपण वाटेल. त्यामुळे नवीन व्यवसाय प्रोजेक्ट सहजतेने हाताळता येतील. नवीन संधी. कुंभ राशींच्या आयुष्यात प्रेम आणि स्नेहाची भरभराट होईल. जोडीदार, मित्र, कुटुंबातील सदस्य यांच्याशी संबंध चांगले राहतील, अधिक गोड होतील. जुने गैरसमज, वादविवाद संपतील. त्यांच्यात प्रेमाची वाढ होईल. मनामध्ये उत्साह निर्माण होईल. कुंभ राशींच्या व्यक्तीला मानसिक स्थैर्य वाढेल. जुन्या अडचणी संपल्यामुळे चिंता कमी होईल आणि मन अधिक शांत राहील. सकारात्मक विचारांमुळे निर्णय घेणे सोपे होईल. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर आत्मविश्वास आणि मानसिक ताण कमी होईल. या काळात कुंभ राशींच्या जातकाला शिक्षण, कौशल्य, करिअरमध्ये प्रगती होईल. ट्रेनिंग किंवा कौशल्य मिळवण्याची संधी प्राप्त होईल. नवीन व्यवसायातून फायदा मिळेल. मेहनत आणि योजना आता फळ देतील. जुन्या संकटांनी मानसिक ताकद वाढवली आणि आता आध्यात्मिक मार्गावर लक्ष देण्याची वेळ आता आली आहे. ध्यान, प्रार्थना आणि आत्मनिरीक्षणामुळे मन शांत होईल. मानसिक स्पष्टता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. यामुळे प्रत्येक निर्णय योग्य ठरेल. नवीन संधी आणि नशीब खोलण्यामुळे कुंभ राशींच्या व्यक्तीला सहसा आणि धाडसाची संधी मिळेल. जुन्या अडचणी संपल्यामुळे नव्या कामात स्वतःला सिद्ध करण्याची क्षमता वाढेल. निर्णय योग्य घेण्याची ताकद वाढेल. आयुष्यात नवा उत्साह आणि नवीन ऊर्जा प्राप्त होईल.
प्रत्येक टप्पा आनंददायी आणि यशस्वी ठरेल. कुंभ राशींच्या व्यक्तीला आर्थिक गुंतवणूक किंवा नवे प्रोजेक्ट करण्याची संधी मिळेल. जुन्या अडथळ्यांमुळे त्यांना योग्य मार्गदर्शन आणि निर्णय घेता येईल. व्यवसायात किंवा आर्थिक योजना यशस्वी होतील. मनात स्थिरता, उत्साह आणि आत्मविश्वास वाढेल. या आर्थिक स्थैर्यामुळे आयुष्यात नवीन प्रकल्प सहज पार पडतील. कुंभ राशींचा कुटुंबाचा आधार या काळात कुंभ खूप महत्त्वाचा ठरेल. जोडीदार, मुले किंवा नातेवाईक यांच्या प्रेमाने मानसिक स्थैर्य वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.